च्या अगोदर आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मुंगसाने या मांडळाला खूप तोडलेलं होतं, पूर्ण जखमा कमी झाल्यात. तर मागं व्हिडिओ टाकला होता की मी एक मुंगसान तोडे म्हणून, त्याला तोडलेलं पाहिजे, जखमा कमी झाल्या ह्या या इथं इथं
त्याला वर तो तिकडे तोड होतं का?
त्या लिंबाखाली तोडलं होतं, या मुंगाच्या गुळ्यात आणून सोडलं होतं, या इथल्या गुळ्यामध्ये आणून टाकलं होतं त्या बैलाला तर बरं.
कोणी? हम्म.
या इथं या ठिकाणी जखमा झालेल्या होत्या, कमी झाली. आता मनात निघालं बाहेर, कसं काय निघालं की मनानच बाहेर आलं इथं.
हम्म.
बैला बैलानं पाय दिला नाही, बरं झालं.
जागा बदलली जास्त. बसते की नाही ती?
हम्म दिसत आहे. कुठं सोडू गेला आता?
हम्म.
कुठं सोडू आता?
त्या गोळ्यातच सोडते मी.
इकडे बाहेर आले का आलं ते?
गोळ्यात ना.
पराठ्या खाली सोडू का? पराठ्या खाली सोडू का? गुळी फुकून देतील, जाईन जळून. गोळी फुकून देतील, जळून जाईन. मुंगसाच्या तावडीतून सोडलेलं हे डुरक्या घोणस सापच्या जखमा पूर्ण बंद झाल्या आहेत. आणि पाणी पाजून आण. नाही पाजून आण. या ठिकाणी मुंगसाने तोडलेलं होतं, मुंगसाने याला खूप तोडलं होतं, आपण याला वाचवलं होतं. व्हिडिओ टाकला होता यूट्यूबवर. पूर्ण याच्या जखमा बंद झाल्या आहेत. लोक असे म्हणतात की सापाला रक्त नि निघाल्याच्या नंतर साप मरतो, त्याला मुंग्या लागतात, तर तसं काही झालेलं नाही. पाहू शकता याच्या सगळ्या जखमा कमी झालेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता खूप मार होता, मुंगसाने भरपूर तोडलं होतं.
हे हे मित्रांनो जखमा या ठिकाणी या ठिकाणी ही संपूर्ण मुंगसानं तोडलेली जागा आहे, पूर्ण कमी झालेली आहे. या ठिकाणी हे मी जी तुम्हाला काटकाने दाखवत आहे या ठिकाणी मुंगसाने खूपच तोडलं होतं, खूप रक्त निघालं होतं. लोक म्हणतात की सापाचा मार लागला, त्याचं रक्त निघाल्याच्या नंतर त्याला मुंग्या लागतात आणि तो मरतो, असं काही नसतं. या ठिकाणी जात आहे, पराठे आहेत, जळतण आहेत, फासा आहेत, या ठिकाणी व्यवस्थित राहू शकतो. ते आपण गुळ्यामध्ये तेव्हा त्याला या गुळ्यामध्ये आणून सोडलं होतं आपण, पण आता गुळी हे थोडंसं राहिलेलं आहे बैलाला टाकून टाकून याच्यावरल्या फाऱ्यासुद्धा काढलेल्या आहेत, त्यामुळे ते बाहेर निघालेलं आहे. फक्त याच्यावर एकच फारी शिल्लक आहे, याच्यावर तीन फाऱ्या होत्या, फाटक्या फाटक्या तीन फाऱ्या होत्या, दोन फाऱ्या आत्ताच काढल्या आम्ही, म्हणून हे बाहेर निघालं. खूप दिवस काढले त्याने या गुळ्यामध्ये. आणि आताच बैलाचा पाय या ठिकाणी बसत होता, मी बैल नेत असताना मला दिसलं, बरं झालं दिसलं, बैलाचा पाय बसत होता, त्याला पुन्हा एकदा सुरक्षित जागेत आपण सोडून दिलं.